पुण्याच्या हडपसर परिसरात पावसाचं तांडव सुरू आहे. या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. हडपसर आणि परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. मुंढवा, केशवनगर, हडपसर, पंधरा number, Lakshmi road, Lakshmi colony, Ramtekdi, N I B M, Kondhwa या ठिकठिकाणी पाण्याची तळी साचली आहे आणि घरात पाणी शिरलंय. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. पालिका प्रशासनानं जनतेला वाऱ्यावर सोडलेलं असताना शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी पाहणी करून प्रशासनाला तातडीनं सूचना देऊन नागरिकांना अडचणीतून मुक्त करण्याचं आवाहन केलंय. गुडघाभर पाण्यात जाऊन जगताप यांनी नागरिकांच्या समस्या समजून घेतल्या. मांजरी नदीवर नव्यानं उड्डाणपूल बांधण्यात आला असून त्याचं अद्याप उद्घाटनही झालं नाही. मात्र पाणी पुलालगत वाहत असल्यानं या पुलालाही धोका निर्माण झालाय. येथील वाहतूक बंद करण्यात आली असून शासनाचा कोट्यवधीचा निधी उदासीन लोकप्रतिनिधींमुळे पाण्यात गेल्याची टीका प्रशांत जगताप यांनी यावेळी केली आहे.
मागील अठ्ठेचाळीस तास झालेल्या पावसामुळे पुण्यातली परिस्थिती खूप गंभीर झालेली आहे. पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पूर सदृश परिस्थिती आहेच, पण त्याचबरोबर हडपसर विधानसभा मतदारसंघातल्या वेगवेगळ्या प्रभागांमध्ये अत्यंत दयनीय परिस्थिती झालेली आहे. विशेषतः मुंडव्यातला परिसर असेल, मुंडव्याच्या नदीकाठच्या जेवढ्या कॉलनीज आहेत, ज्या काय बैठ्या चाळ आहेत, याच्यामध्ये प्रचंड असं नाही का या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, लोक बेघर झालेली अशी परिस्थिती आहे. त्याचबरोबर केशवनगरच्या परिसरामध्ये अशाच प्रकारच्या नाही का प्रसंगाला सामोरं जावं लागलेलं आहे. मांजरीमधला जो पूल आहे, जो नव्याने नदीवर पूल बांधण्यात आलेला आहे, जो ग्रामीण भागाला आणि हडपसरला जोडतो, हा पूल योग्य नियोजन न केल्यामुळं हा काल पाण्याखाली आला होता. ज्या पुलाचं अजून उद्घाटन पण झालं नाही, तो पूल कालच्या पावसामध्ये या ठिकाणी पाण्याखाली आल्यामुळे त्याची पोलखोल झालेली आहे. कालचा पाऊस जर झाला नसता तर या पुलाचा एकूणच नाही का रहस्य कळालं नसतं, पण या ठिकाणी आमदारांनी वेळेच लक्ष न घातल्यामुळे शासनाने हा पैसा पाण्यामध्ये घातला, अशा प्रकारचा प्रसंग उद्भवलेला आहे. पंधरा नंबरच्या एकूण भागामध्ये आम्ही गेलो, त्या ठिकाणी बीबी कॉलनीच्या बाजूचा जो परिसर आहे हा तिथल्या लोकांना आतमध्ये आपल्या गल्लीबोळांमधल्या घरांमध्ये जाताच येत नाही, अशा प्रकारची दयनीय परिस्थिती आहे. तिथं वेळीच जर नाही का त्या ठिकाणी पावसाळी लाईन टाकण्यात आल्या असत्या तर आज या प्रसंगाला सामोरं जावं लागलं नसतं. त्याच्यानंतर आम्ही रामटेकडीमध्ये गेलो, रामटेकडीमध्येही वेगळी परिस्थिती नाही, त्या ठिकाणी सुद्धा वेगवेगळ्या घरांवर झाडे पडणे आणि झाडा झाडं पडून ती घरं उद्ध्वस्त होणे, ती लोकं आज बेघर झालीत अशा प्रकारची परिस्थिती आहे. एन I B M कोंढव्यामध्ये सुद्धा सोसायट्यांमध्ये पाणी जाणे, हे जे काही प्रकार आहेत हे एकूणच लोकप्रतिनिधींची उदासीनता या ठिकाणी दर्शवते. कारण की मी महानगरपालिकेच्या नगरसेवकांना दोष देणार नाही, कारण की मागची तीन वर्ष कोणी नगरसेवक नाही, पण आज जी मंडळी आहेत, जी एकूणच राज्य सरकारचे किंवा केंद्र सरकारचे प्रतिनिधी आहेत, खास करून आमदार, यांनी जर वेळीच लक्ष घातलं असतं तर या प्रसंगाला सामोरं जावं लागलं नसतं. आज वा- हडपसरमधली वाहतूक कोंडी, त्याचबरोबर पाण्याची टंचाई तर आहेच, पण आज एका दिवसाच्या चोवीस तासाच्या पावसामध्ये हडपसर कसं पाण्याखाली येऊ शकतं हे एक वेगळं वाईट चित्र या निमित्ताने समोर पुढे आलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा प्रशासनाचा आणि या लोकप्रतिनिधींचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. यांनी वेळीच लक्ष घालावं अशी विनंती करतो. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष हा ताकदीने या सगळ्या गोष्टीमध्ये रस्त्यावर येण्याची तयारी दाखवतोय. आम्ही या सगळ्या लोकांच्या बरोबर आहोत, त्यांच्या दुःखामध्ये आहोत. कुणालाही संकटात ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचा कार्यकर्ता गप्प बसणार नाही, हा शब्द या निमित्ताने हडपसरमधल्या स- तमाम नागरिक बंधू भगिनींना मी देऊ इच्छितो.
नागरिकांना मात्र प्रचंड यातना सोसाव्या लागत असताना जनतेला वाऱ्यावर सोडून दिल्यानं संताप व्यक्त होतोय. लोकप्रतिनिधी आणि महापालिका प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून समस्या सोडवल्या नाहीत तर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी दिलाय.